श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आत्ता श्रावण मास सुरू झालेला आहे. आपण श्रावण महिन्यामध्ये अनेक सेवा करत असतो. त्यामध्ये सर्वात जास्त सेवा आपण महादेव किंवा शंकरांची करत असतो. या पवित्र मासामध्ये आपल्याला जेवढ्या सेवा करता येईल तेवढ्या आपण करायच्या आहेत. जेवढं आपल्याला पठण करता येते तेवढं आपण करायचं असतं, कारण की या महिन्यामध्ये आपण ज्या सेवा करू किंवा ज्या सेवा आपण करू त्याला आपले महादेव तथास्तु म्हणत असतात. भोळा शंकर येतो, आपण जे करल जे मागल ते आपल्याला मिळत असतं. त्यामुळे आपण अशा वेगवेगळ्या सेवा करणार आहोत. त्यामध्ये आपल्याला हा पवित्र मास असतो. या पवित्र मासामध्ये आपण आपण नवनाथाचं पारायण करणार आहोत. नवनाथाचं पारायण कसं करायचं ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. नऊ दिवसाचं, सात दिवसाचं किंवा तीन दिवसाचं पारायण आपण कसं करायचं, रोज किती अध्याय वाचायचे, नवनाथ पारायणाचं महत्त्व काय, पारायणाचं उद्यापन कसं केलं जातं, हे मी तुम्हाला सगळं सांगणार आहे आजच्या व्हिडिओमधून. तर व्हिडिओ स्किप न करता सर्व व्हिडिओ पहा, माझा चॅनलला सबस्क्राईब करा. तर नवनाथाचे पारायण करताना बघा, सगळेजण म्हणतात की नवनाथाचं पारायण फक्त पुरुषांनी करावं, असं काही नाही. नवनाथाचं पारायण हे स्त्रियांनीही करावं, कोणीही करू शकतं. देव कोणालाही कोणाचंही वाईट करत नाही. मुल मुलांनी केलं काय आणि मुलींनी केलं काय किंवा महिलांनी केलं काय, पुरुषांनी केलं काय, देव कोणाचंही वाईट नाही. देव सगळ्यांना समान आशीर्वाद देत असतो. म्हणून आपल्याला असं नाही की संकटा संकटाला लढण्यासाठी फक्त पुरुषांनाच बळ दिलं जातं किंवा देव कुठ कोणा आपण जी सेवा करतो त्यासाठी कोणाचंही वाईट करत नाही. म्हणून देवाला महिला किंवा पुरुषांनी कोणीही हे पारायण करू शकतो. प्रत्येकजण हे पारायण करू शकतो. तर या पारायणाचे काही नियम आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. पहिलं, हे पारायण नऊ दिवसांचं किंवा तीन दिवसाचं किंवा सात दिवसांचं केलं जातं. त्यासाठी काही नियम आहेत ते आपण पाहूया. पहिलं म्हणजे ब्रह्मचर्याचे पालन करायचं आहे आपल्याला. जोपर्यंत आपण पारायण करत आहे तोपर्यंत आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. पारायण करत असताना आपल्या घरामध्ये मांसाहार कोणीही करणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याचप्रमाणे पर अन्न वर्ज्य आहे. पर अन्न म्हणजे कोणाच्याही घरचं खायचं नाही आपल्याला, फक्त आपण जे बनवलं आहे घरी तेच आपण खायचं आहे. त्याचप्रमाणे जोपर्यंत पारायण चालू आहे तोपर्यंत कांदा लसूण वर्ज्य केला जाव जातो, कारण की सात्विक जेवण जेवायचं असतं. त्या दिव त्या काळामध्ये जेव्हा तुम्ही पारायण करत असता त्या काळामध्ये आपल्याला उपवास करायचा नाही, कारण की कोणताही उपवास धरू शक तुम्ही करू शकत नाही किंवा एखाद्याला करायचं असलं तर करू शकता, पण उपवास करू नका, कारण की आपण जे सात्विक जेवण जेवणार आहोत त्यामुळे आपल्याला उपवास करायची काही गरज नाही. देवाला तुम्ही किती मनापासून भक्ती करताय, किती श्रद्धेपासून तुम्ही का नाही त्याचं अंतकरणापासून त्याला हाक मारताय हे महत्त्वाचं असतं. स्वामी हेच बघत असतात की तुम्ही किती अंतकरणापासून त्यांची सेवा करताय किंवा तुम्ही किती प्रामाणिकपणे सेवा करताय. काही लोक म्हणतात की आम्हाला अनुभव येत नाही, आम्ही एवढ्या सेवा करतो. पण तुम्ही विचार करा किंवा तुम्ही एखादी गोष्ट मनात आणा आणि आपण जी सेवा करतोय ती कितपत आपण मनापासून करतोय याचा अगोदर विचार करा. कारण की असंच आपल्या मनामध्ये भावना आहे ना, आपण रोज पारायण करतोय पारायण करतोय, असं होत नाही की आपण नुसतंच पारायण केलं की देव पावतो आपलं. असं पण कधी कधी होतं की आपलं मन विचलित होतं, आपण जे वाचतो त्याच्याकडे आपलं लक्ष नसतं. पण एकाग्रता आणि तुमचा भाव खूप महत्त्वाचा आहे, तरच तुम्हाला अनुभव येईल की आपण जे वाचतोय त्यातून आपल्याला काहीतरी मिळतं हे. किंवा सेवा जेवढी एकाग्रपणा कराल तुम्ही तेवढं तुम्हाला त्याचं फळ मिळत असतं. म्हणून सेवा करताना तुमचे भाव आणि एकाग्रता आणि तुम्ही किती अंतकरणापासून करताय हे खूप महत्त्वाचं असतं. हेच स्वामी बघत असतात, बाकी काही नाही. तुम्ही किती सजावट करताय किंवा रोज फोटोला हार घालताय, तुम्ही रोज दिवा लावताय, तुम्ही रोज मंदिरात जाताय, हे महत्त्वाचं नाही. पण तुम्ही ते अंतकरणापासून किंवा किती श्रद्धेने करताय हे बघत असतात स्वामी. म्हणून कोणतीही सेवा करताना सर्वप्रथम तुम्ही अंतकरणापासून करा, भाव ठेवून करा, म्हणजे तुम्हाला त्याचं फळ नक्की मिळेल. त्याचप्रमाणे जर तुम्हाला शक्य असेल तर जोपर्यंत पारायण सुरू आहे तोपर्यंत आपल्या घरामध्ये रोज आपण गोमूत्राचं गोमूत्राचा वापर करायचा. आपल्या घरामध्ये सगळीकडं गोमूत्र शिंपडायचं आहे. त्याचप्रमाणे घरामध्ये पारायण सुरू असताना बाहेरून कोणी आलं तर त्याचा अपमान करायचा नाही, कोणी खाली हात आपल्या घरातून जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे ह्या पूजेची पूजा मांडणी, तुम्ही पूजा मांडणी करू शकता. तुमचं घर मोठं असेल तर तुम्ही पूजा मांडणी करू शकता. तर काही काही म्हणतात की आमचं घर लहान आहे, आम्ही पूजा मांडली तर सगळीकडं इकडं तिकडं हात पाय हात लागू शकतो, हे करू शकतो. तर ठीक आहे ना, तुम्ही देवघरासमोर पोती ठेवा, पोतीला फक्त आसन ठेवा आणि त्या रोज पोती हलवू नका, देव देवघरासमोरच ठेवा आणि रोज वाचन झाल्यानंतर पोती गुंडाळून ठेवू शकता, असंही करू शकता किंवा तुम्हाला हे करू शकता. किंवा तुम्हाला पूजा मांडणी करायची असेल तर मी पुढे सांगणारच आहे पूजा मांडणी कशी करायची आहे ते. किंवा त्याचप्रमाणे आपल्याला जर सुतक किंवा आपल्या शेजारी क किंवा विटाळा आला असेल तर आपण आपले मित्र शेजारी किंवा तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या घराशेजारी कुठं गुरुजी वाचून देत असतील पारायण तर त्यांच्याकडून ते पारायण पूर्ण करून घ्यायचं आहे. पारायण अर्धवट सोडायचं नाही. जर तुम्हाला सुतक आलेलं असेल किंवा विटा विटाळा आलेला असेल तर तुम्ही ते कोणतीही पोती किंवा कोणतीही सेवा करू शकत नाही सव्वा महिना. म्हणून तुमचं जर पारायण अर्ध राहत असेल तर तुम्ही ते कुणाकडून तरी पूर्ण करून घ्यायचं आहे, अर्धवट सोडायचं नाही. त्याचप्रमाणे आपण पारायण जोपर्यंत करतोय तोपर्यंत आपण चप चटईवर झोपायचं आहे, बेडवर गादीवर झोपायचं नाही.
हे नियम आहेत. त्याचप्रमाणे आता पूजा मांडणी कशी करायची. एक चौरंग घ्यायचा आहे. चौरंगावर पिवळे वस्त्र अंथरायचं आहे आणि त्याच्यावर तुमच्याकडे जर दत्तांचा फोटो असेल किंवा स्वामींचा फोटो असेल तर तो ठेवायचा आहे, नसेल तर काही हरकत नाही. आणि तो फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्याला गंध, अक्षदा, फुलं व्हायचे आहेत. त्याचप्रमाणे एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल हे टाकायचं आहे. त्याच्यावर नागवेलीची पाच पानं ठेवायची आहेत आणि त्याच्यावर नारळ ठेवायचा आहे. त्याच्याखाली तांदळाची रास घालायची आहे आणि त्याची स्थापना करायची आहे. त्यानंतर त्याच्या शेजारी तांदळाचे थोडेसे रास घालून त्यावर एक सुपारी ठेवायची आहे. ती गणपती म्हणून आपण ठेवतो आणि त्यालाही गंध, अक्षदा, फूल, धूप, दीप लावायचा दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे नागवेलीचा एक विडा, असे नऊ विडे, एक विडा म्हणजे एकावर एक दोन पानं, त्याच्यावर एक सुपारी, असं म्हणजे तो विडा, म्हणजे असे नऊ विडे आपल्याला ठेवायचे आहेत. जर तुम्हाला पूजा मांडणी करायची असेल तर नवनाथाच्या नऊ सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. अशा नऊ विडे मांडून घ्यायचे आहेत आणि त्याची पंचोपचारी पूजा करायची आहे. पहिला विडा पूजन करत असताना आपल्याला न ओम नमो चै चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः म्हणायचं आहे आणि त्याची पूजा करायची आहे. दुसरा विडा घेतल्यानंतर ओम नमो चैतन्य गोरक्षनाथाय नमः असं म्हणायचं आहे. तिसऱ्या ओम चैतन्य चरपट्टीनाथाय नमः. त्यानंतर ओम जालिंदरा ओम चैतन्य जालिंदरनाथाय नमः. त्यानंतर ओम न नम चैतन्य कानिपनाथाय नमः. त्यानंतर ओम नम चैतन्य भरतरीनाथाय नमः. त्यानंतर ओम नम चैतन्य रेवणनाथाय नमः. त्यानंतर ओम नम अडभंगनाथाय नमः. आणि त्यानंतर ओम नम चैतन्य चौरंगीनाथाय नमः. असे नवनाथांची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. त्याच आता तुम्हाला पारायण करायचं आहे तर तुम्ही किती दिवसांचं करणार आहे किंवा पारायण करत असताना एका दिवस म्हणजे रोज किती अध्याय वाचावेत हे आता आपण पाहणार आहोत. जर तुम्ही नऊ दिवसांचं पारायण करणार आहात तर पहिल्या दिवशी सहा अध्याय वाचणार आहोत आपण, दुसऱ्या दिवशी पाच अध्याय वाचणार आहोत, तिसऱ्या दिवशी पाच अध्याय वाचणार आहोत, चौथ्या दिवशी पाच अध्याय वाचणार आहोत, पाचव्या दिवशी पाच अध्याय वाचणार आहोत, सहाव्या दिवशी पाच अध्याय वाचणार आहोत, सातव्या दिवशी चार अध्याय वाचणार आहोत, आठव्या दिवशी तीन अध्याय वाचणार आहोत आणि नवव्या दिवशी दोन अध्याय वाचणार आहोत आणि आपण उद्यापन करणार आहोत. असा चाळीस अध्यायांचा हा ग्रंथ आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही सात दिवसांचा अध्याय सहा दिवसांचं जर पारायण करणार असाल तर पहिल्या दिवशी एक ते सहा अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी सात ते बारा अध्याय वाचायचे आहेत, तिसऱ्या दिवशी तेरा ते अठरा अध्याय वाचायचे आहेत, चौथ्या दिवशी एकोणीस ते चोवीस अध्याय वाचायचे आहेत, पाचव्या दिवशी पंचवीस ते तीस अध्याय वाचायचे आहेत, सहाव्या दिवशी एकतीस ते छत्तीस अध्याय वाचायचे आहेत आणि सातव्या दिवशी सदतीस ते चाळीस अध्याय वाचायचे आहेत आणि उद्यापन करायचं आहे. जर तुम्हाला तीन दिवसाचं पारायण करायचं असेल तर तुम्ही पहिल्या दिवशी एक ते तेरा अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी चौदा ते सव्वीस अध्याय वाचायचे आहेत आणि तिसऱ्या दिवशी सत्तावीस ते चाळीस अध्याय वाचायचे आहेत आणि उद्यापन करायचे आहे. हे असं वाचन करायचं आहे आपल्याला. रोज वाचन करत असताना वाचायला बसल्यानंतर आपण पहिल्यांदा दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपण पारायण वाचत आहे तोपर्यंत तरी दिवा प्रज्वलित राहिला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आपण आपल्या आसनावरती बसायचं आहे, ही आपण सगळी काळजी घ्यायची आहे. त्यानंतर हा पवित्र श्रावण महिना आहे आणि हे वाचत असताना आपण पहिल्यांदा संकल्प करणार आहोत, मी किती दिवसांचं पारायण करणार आहे आणि ते सं संकल्पयुक्त करा, कारण की संकल्पयुक्त केलेली सेवा कधीही वाया जात नाही. पण तो संकल्प मनापासून करा, चांगला करा आणि स्वामींना एवढीच प्रार्थना करा की मी केलेला संकल्प पूर्ण हो आणि हे पार पारायण माझ्याकडून पूर्ण करून घ्या, असं स्वामींना तुम्ही संकल्प करू शकता. ह्या पवित्र श्रावण महिन्यामध्ये तुम्ही हा हा संकल्प करा आणि ह्या संकल्पाची तुम्हाला प्रचिती येऊ दे हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि महानैवेद्य आता आपण संकल्प करून हे पारायण पूर्ण करणार आहोत. किती दिवसांचं करणार आहोत ते तुमचं तुम्ही म्हणजे तुम्हाला किती दिवसांचं करायचं हे तुम्ही ठरवा. त्यानंतर आपण उद्यापन कसं करायचं तर महानैवेद्य बनवायचा. आपण पुरणपोळीचा स्वयंपाक करू शकता त्या दिवशी आणि त्याचबरोबर उडदाचे वडे आणि मुगाच्या डाळीची खिचडी ह्याचा खरं तर नवनाथ पारायणाला नैवेद्य असतो. खीर हे तीन पदार्थ आवर्जून करावे लागतात. तुम्ही जर पुरणपोळी नाही केली, भाजी चपाती खीर केली तरी उडदाचे वडे आणि मुगाच्या डाळीची खिचडी क करा आणि हा महानैवेद्य त्या पोथीला दाखवा. त्यानंतर आरती करा. त्यानंतर तुम्हाला जर नऊ मुले भेटली तर त्यांना जेवू घाला. त्यांना आवड आवडेल अशा कोणत्याही वस्तू तुम्ही त्यांना दान करू शकता. जर तुम्हाला मुले नाही भेटली तर तुम्ही घरामध्ये आरती करून तो नैवेद्य घरी तुम्ही खा सगळेजण खाऊ शकता आणि दक्षिणा आणि शिदा तो आहे तो ब्राह्मणांना किंवा एखाद्या मंदिरामध्ये नेऊन तुम्ही देऊ शकता. जर तुम्हाला नऊ मुले भेटली तर अतिउत्तम, नाही भेटलं तर एखादा मुलगा भेटला तरी चालेल.
आणि हे असे वाचन आपल्याला करायचं आहे, अशी सांगता करायची आहे. आणि शेवटी आपल्याला क्षमा मागायची आहे. जर माझ्याकडून काही चुकलं असेल किंवा एखादी चूकभूल झाली असेल वाचताना तर क्षमा करावी आणि ती क्ष ती चूक माझ्याकडून पुन्हा कधी न होऊ होऊ ही आपल्याला स्वामींना मागणं मागायचं आहे आणि हे असं पारायण पूर्ण करायचं आहे. ह्या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येकाने एकदा तरी नवनाथाचं पारायण करावं, कारण की नवनाथांचं पारायण केल्यानंतर आपल्या घरामध्ये जर भूत पिशाच्च बाधा काही असेल किंवा तुमच्यावर वाईट नजर घरामध्ये असेल किंवा वाईट शक्ती असेल तर त्याचा नाश होतो. म्हणून खरं तर नवनाथांचं पारायण केलं जातं आणि जर तुम्हाला हे शक्य असेल तर तुम्ही नक्की नवनाथांचं पारायण करा, कारण ही पण खूप प्रभावी सेवा आहे आणि श्रावण मासामध्ये ह्या सगळ्या गोष्टी पाळल्या जातात. म्हणून श्रावण मासामध्येच जर हे पारायण केलं तर आपल्याला त्याचं फळ नक्की मिळेल. श्री स्वामी समर्थ.